सीईटीचे विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण एक पूल टाकली होती ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला. त्यामध्ये आपण ऑल प्रोसेसचं ड्रेस कोड वगैरे काय काय असतो सीईटीचा, किंवा मग सीईटी परीक्षेला काय काय न्यावे, काय काय नेऊ नये, ड्रेस कोड कोणता घालावा, तर त्या ठिकाणं काय काय अलाव असतं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जो शेवटपर्यंत पाहिल त्याला एक Good news आणि ऑफर आहे, ती ऑफर त्याला शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि सीईटी एक्झामला तुम्ही प्रॉपर तयारी करा. तर पहा, सीईटीचे जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. सगळ्यात पहिले करवायच्या गोष्टी म्हणजे न्या तिथे न्यायच्या गोष्टी, ॲडमिट कार्डची कलर प्रिंटआउट घ्या किंवा ब्लॅक अँड व्हाईट घ्या. ब्लॅक अँड व्हाईटही चालते आणि कलरही चालते, दोन्हीपैकी कोणतीही प्रिंटआउट घेतली तरी चालेल. त्यानंतर passport size photo same as admit card, दोन पासपोर्ट साईज फोटो न्यायचे आहेत, सेम ॲडमिट कार्डवरती जो आहे तोच दोन न्यायचे आहेत. फोटो I D proof, एक प्रूफ म्हणून ओरिजिनल आधार कार्ड असेल, वोटर I D card असेल, पासपोर्ट असेल, पॅन कार्ड असेल, यापैकी कोणतीही गोष्ट तुम्हाला न्यायची आहे. स्टेशनरी, स्टेशनरीमध्ये पाऊच असेल, बॉटल असेल, रायटिंग बोर्ड असेल, हे सगळं ट्रान्सपरंट पाहिजे. ठीक आहे, ट्रान्सपरंट असेल तरच न्यायचं आहे, नसेल तर नाही. रायटिंग बोर्ड सजेस्ट करणार नाही, कारण की तिथे काय ऑनलाईन एक्झाम आहे, त्याच्यामुळे रायटिंग बोर्डची काही आवश्यकता नसेल. ठीक आहे, तर आता पहा डोंटच्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत, म्हणजे करवायच्या नाही, न्यायच्या नाही. तर वॉच, वॉच जी आहे ती smart watch not allowed, mobile phone not allowed, logbook. आता लॉगबुक तर तुमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनला एक लॉगचा कॅल्क्युलेटर असतो, त्या ठिकाणी तुम्ही सॉल्व करू शकता, त्याच्यामुळे लॉग पण न्यायचा नाही आहे लॉगबुक. रायटिंग, रायटिंगसाठी वगैरे काही न्या नका नेऊ, काही हरकत नाही, त्याचा काही विषय नाही. इटेबल वस्तू, काजू बदाम यासारख्या गोष्टी न्यायच्या नाहीत. Writing pad not suggested, I not suggest for you. Bracelet वगैरे हे न्यायचं नाही, सनग्लास नाही न्यायचे आणि एक्सेट्रा अजून अन्य काही वस्तू न्यायच्या नाही आहेत. ठीक आहे, ह्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत तुम्हाला. ठीक आहे, एवढ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवनवीन अपडेट अशाच पद्धतीने येत राहतात. आता एक्झाम्शन जे रिलिजन्स असतात, शीख्स, मुस्लिम यांच्यासाठी कडा, किरपान हे घालू शकता, काय विषय नाही. हिजाब, बुरका असेल, ठीक आहे, ते घालू शकता. आता पहा, reach centre one hours before special checking, checking होत असते, त्यामुळे एक तास आधी पोहोचायचं आहे आणि त्यावेळेस तुम्हाला आत घेतलं जाईल. ठीक आहे, आता ड्रेस कोड असेल, ड्रेस कोडमध्ये काय काय येतं पहा, तर रिंग, अर इयरिंग, हेअर पिन आणि नो फॉर अस, म्हणजे अलाउड नसतं. मेहंदी नसते. फुटवेअर, शूज, शूज हे घालू शकता, स्लीपर, सँडल विदाऊट हिल्स. तर याचा स्क्रीनशॉट घ्या.
ठीक आहे. त्यानंतर आहे boys dress code. Boys dress कोडमध्ये नो रिंग्स, ब्रॅसलेट नको आहे. हेअरस्टाईल प्रॉपर म्हणजे असे कोणतीही असेल काय हरकत नाही हेअरस्टाईलविषयी. T shirt, shirt loose light colour, pant loose, footwear open, slipper and shoes, sandal etcetera या पद्धतीने चालू शकताल. ठीक आहे. तर तुम्ही यापैकी कोणतं जर याच्याशिवाय नेत असाल तर नेऊ नका, सजेशन नाही. आता भरपूर जणांना सांगूनही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नाही, तर पहिला ग्रुप ऑलरेडी भरेल आहे आणि दुसरा ग्रुप जो आहे तो अडीचशे मुलं जॉईंट आहेत. ठीक आहे. तर पहिल्या ग्रुपमध्ये एक हजार एकवीस लोक आहेत, ते जॉईन झालेले आहेत, तो भरला आहे. दुसरा ग्रुप जो आहे तो भरणार आहे, अडीचशे लोक तीनशे लोक झालेले आहेत. तर तुम्ही तिसरा ग्रुप होणार नाही आहे, त्यामुळे लवकर जा, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, जॉईन करा. आणि तुम्हाला या ठिकाणं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशाच नवनवीन नोटिफिकेशन व्हिडिओ येत राहतील. सी ई टीचा पेपर होऊपर्यंत तुम्हाला या ठिकाणी न्यूज येत राहतील रिझल्ट लागेपर्यंत, आणि सी ई टीचा पेपरच्या I am P notes देखील या व्हॉट्सअप ग्रुपला पडत राहतात. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे त्यासाठी purchase notes with offer in P D F format. P D F format एक ऑफर चालू आहे, गुढीपाडवा ऑफर दोन दिवसाची आहे. नाईंटी नाईन रुपीजचं बुक फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे, फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये. हे बुक आहे वन थाउजंड एम सी क्यूबचं. One thousand M C cube जर तुम्ही कंप्लीट केले तर तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. हे वन फोर्टी नाईन पेजेसचं बुक आहे आणि ते फक्त फोर्टी नाईन रुपीजला आहे. दोन दिवसाची ऑफर आहे. परचेस करण्यासाठी मेसेज करा ह्या नंबरला, हा फोनपे नंबर पण आहे आणि व्हॉट्सअप नंबरला देखील मेसेज करा. स्क्रीनशॉट टाकायचा आहे फोर्टी नाईन रुपीजचा. ठीक आहे. तर हे बुक देखील घ्या आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.